जय भीम. मी Dadasaheb Shelke, राष्ट्रीय अध्यक्ष भीम टायगर सेना. पहिल्यांदा महाड चवदार तळ्याच्या सत्याग्रहाच्या निमित्ताने या देशातील तमाम नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी महाड चवदार तळे सत्याग्रहाच्या इतिहासाला उजाळा मिळण्यासाठी या ठिकाणी मी थोडी मांडणी करणार आहे. महाड चवदार तळे सत्याग्रह सत्याग्रहाच्या बाबतीत इतिहासाची पाणी चालता चालत असताना चार ऑगस्ट एकोणीसशे तेवीसला तत्कालीन मुंबई विधिमंडळाचे सदस्य एस के बोले यांनी मुंबई विधिमंडळामध्ये एक ठराव मांडला आणि त्यांच्या ठरावाला अनुसरून मुंबई विधिमंडळाने एक ठराव पास केला. तो असा होता की यापुढे जे शासनाच्या निधीतून तयार झालेले सार्वजनिक तळे असतील, तलाव असतील, विहिरी असतील इत्यादी इत्यादी ही सर्वांसाठी म्हणजे अर्थात खास करून अस्पृश्य लोकांसाठी खुली करण्यात आलेली आहे. म्हणजे ते बिनधास्त पाणी भरू शकतात, बिनधास्त पाणी पिऊ शकतात. आणि म्हणून या ऐतिहासिक ठरावाला अनुसरून महाड नगरपालिकेचे अध्यक्ष सुरेंद्रनाथ चिटणीस सॉरी टिपणीस यांनी जानेवारी एकोणीसशे चोवीस मध्ये महाड नगरपालिकेने एक ठराव पास केला. तोही असा होता की महाड नगरपालिकेच्या अंतर्गत येणारे सार्वजनिक विहिरी असतील, तलाव असतील इत्यादी इत्यादी ते सुद्धा अस्पृश्यासाठी खुले करण्यात आलेले आहे. मुंबई विधिमंडळाने ठराव घेतला अस्पृश्यासाठी विहिरी तळे खुले केले. महाड नगरपालिकेने ठराव घेतला, तेही अस्पृश्यासाठी विहिरी तळे खुले केले. पण दुर्दैवाने त्याची अंमलबजावणी होत नव्हती. म्हणून त्याची अंमलबजावणी करण्याच्या उद्देशाने एकोणीस वीस मार्च एकोणीसशे सत्तावीसला आपल्या सर्वांना माहीत असेल, मुंबई विधिमंडळाच्या ठरावाची अंमलबजावणी करण्यासाठी महाड नगरपालिकेच्या ठरावाची अंमलबजावणी करण्यासाठी महाड तळे चवदार सत्याग्रह आयोजित करण्यात आलेला होता आणि तो सत्याग्रह जिल्हा बहिष्कृत परिषदेच्या वतीने आयोजित करण्यात आलेला होता. हे आपण खास करून या ठिकाणी हे केलं पाहिजे. आणि जेव्हा मग वीस मार्च एकोणीसशे सत्तावीसला जेव्हा महाड तळे चवदार सत्याग्रह सुरुवात झाली, त्याच्यात विशेष खास करून ब्राह्मण लोकांचे नेते पुढारी, स्पर्श लोकांचे नेते पुढारी सहभागी होते. खास करून त्यांची नावं सीताराम शिवतरकर, दुसरे गंगाधर निळकंठ सहस्त्रबुद्धे आणि तिसरे होते अनंतराव चित्रे आदी ब्राह्मण लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या यामध्ये सहभाग घेतला होता. जेव्हा चवदार तळे सत्याग्रहाला सुरुवात झाली तेथे जवळपास जवळपास दहा ते पंधरा हजार लोकांची उपस्थिती होती आणि त्यांच्या पाण्याचे हेळसांड होऊन इतर लोक अस्पृश्य असल्यामुळे पाणी देणं शक्य नव्हतं आणि म्हणून त्यांना परेशानी होऊ नये म्हणून तर तेव्हाचे चाळीस रुपये खर्च करून सगळ्या लोकांची पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती, हे या ठिकाणी नमूद केलं पाहिजे. आणि मग जेव्हा सत्याग्रहाला सुरुवात झाली तेव्हा पहिल्यांदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भाषण झालं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या भाषणात तीन चार मुद्दे अत्यंत महत्वाचे मांडले आहेत. हजारो लोकांच्या परिषदेसमोर बोलताना बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, नंबर एक की माझ्या अस्पृश्य बांधवांनी मेलेल्या जनावरांचे मांस खाऊ नये. दुसऱ्या त्या भाषणामध्ये बाबासाहेबांनी अत्यंत महत्वाचा मुद्दा मांडला की बाबासाहेब अस्पृश्य बांधवांना म्हणतात, आपल्यात जे उच्च नीचपणा आहे, आपल्या स्पर्शामध्ये जो भेदभाव आहे तो आपण आता सोडला पाहिजे. तिसरा मुद्दा बाबासाहेबांनी अत्यंत महत्वाचा मांडला की की माझ्या समाज बांधवांनी, अस्पृश्य बांधवांनी उष्ट्या तुकड्यापायी स्वाभिमान घाण ठेवू नका, माणुसकी विकू नका. आणि चौथाही अत्यंत महत्वाचा मुद्दा होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्पृश्य बांधवांना उद्देशून म्हणतात, सर्वच जुनं ते सोनं म्हटलं तर आपल्यात परिवर्तन केव्हा होईल, असं बाबासाहेबांचं त्या ठिकाणी ऐतिहासिक भाषण झालं. आणि मग नंतर त्या परिषदेमध्ये ठरलं की आता नुसतं बोलायचं नाही, की आता कृती करायची, प्रॅक्टिस करायची. मुंबई विधिमंडळाचा ठराव असेल, महाड चौदार तळ्यांचा ठराव असेल, याची आता आपण सर्वांनी अंमलबजावणी करायची. लागलीच सर्वजण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात महाड येथील चवदार तळ्याकडे निघाले. त्या ठिकाणी पोहोचल्या तर स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पायऱ्या उतरून खाली गेले, खाली वाकले आणि खाली वाकून त्यांनी ओंजळीनं चौदार तळ्यांचं पाणी पिलं. आणि त्यानंतर आणि मग बाबासाहेबांनी स्वतः ओंजळीने पाणी पिल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कृतीची अंमलबजावणी तिथे उपस्थित असलेल्या हजारो अस्पृश्य बांधवांनी केली. म्हणजे सर्वांनी त्या ठिकाणी पाणी पिलं. बाबासाहेबांनी पाण्याला स्पर्श केला, बाबासाहेबांनी ओंजळीनं पाणी केलं आणि म्हणून खास करून शेंडीवाल्याच्या अवलादीच्या बुडाला मिरच्या लागल्या, त्यांच्या बुडाची आग झाली. आणि मग शेंडीवाल्याच्या अवलादींनी महाड शहरामध्ये एक अफवा पसरली की बाबासाहेबांनी चौदा तळे बाटविलं, आता ह्यानंतर बाबासाहेब महाड शहरातील वीरेश्वर मंदिर ते सुद्धा बाटविणार आहेत. हे ऐकून सगळे कडवट हिंदू मनुवादी पिल्लावळ एकत्र झाली. त्यांनी बाबासाहेब मंदिर बाटविणार म्हटल्याबरोबर ही अफवा ऐकल्यानंतर सगळ्यांनी हातात लाठ्या काठ्या घेतल्या आणि महाड चवदार तळे सत्याग्रहाला जे जमलेला हजारो जनसमुदाय होता, जिथं भेटल तिथं त्यांना बेदम मारहाण केली. कार्यक्रमाच्या ठिकाणी जाऊन माणसाला नाही अस्पृश्य बांधवांना नाही तर महिलांना बेदम मारहाण केली, लहान लहान लेकरांना बेदम मारहाण केली, रक्त बंबाळ केलं. एवढंच नाही तर अस्पृश्य लोकांच्या खाण्याची जी व्यवस्था केली होती त्यात त्यांनी माती कालवली.
तरी पण कोणत्याही अस्पृश्य बांधवांनी सगळ्यांच्या पहिले पूर्व पूर्वाश्रमीच्या महाराजच्या हातात कंपल्सरी काट्या असायच्या, तरी कोणी प्रतिकार केला नाही. त्याचं एकच कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आदेश दिला नव्हता. जेव्हा हिंदुत्ववादी पिल्लावळ अस्पृश्य बांधवांना बेदम मारहाण करत होती, महिलांना मारहाण करत होती, लहान लहान लेकरांना मारहाण करत होती, रक्तबंबाळ करत होती, तेव्हा बाबासाहेबांनी आदेश दिला असता अस्पृश्य बांधवांना तर एकाही मनुवाद्याच्या पिल्लावळींना अवलादींना स्वतःच्या पायावर परत जाऊ दिलं नसतं, एकालाही जीवन जाऊ दिलं नसतं. तरी पण बाबासाहेबांनी शेवटी सगळ्यांना आपापल्या घरी वाट लावलं आणि सगळे आपल्या गावी परत गेल्यानंतर धक्कादायक गोष्ट, महाडच्या शेंडीवाल्याच्या अवलादीनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, जे जगातला सर्वात विद्वान कायदे पंडित माणूस, त्यांनी पाण्याला स्पर्श केला, पाणी पिलं म्हणून आमचं तळ बाटलं, म्हणून त्या तळ्यात पाण्यात गु शेण मूत टाकून शुद्ध केलं. काय कमाल आहे! जागतिक लेवलच्या विद्वान माणसाच्या स्पर्शानं पाणी वाटतं, पण त्या पाण्यात गु टाकल्याने, शेण टाकल्याने, मूत टाकल्याने पाणी शुद्ध होतं. कळायला मार्ग नाही. हे यांचं कोणतं संशोधन आणि कोणतं विज्ञान आहे? पुढे आपल्याला सर्वांना माहीत झाली, शेवटी महाड नगरपालिकाही शेंडीवाल्यांच्या दबावाला बळी पडली आणि मग त्यांनी आपल्या सर्वांना माहीत असेल चार ऑगस्ट एकोणीसशे सत्तावीस ला, जे जानेवारी एकोणीसशे चोवीस ला जो ठराव घेतला होता अस्पृश्यांना तळे खुले, तोच ठराव त्यांनी चार ऑगस्ट एकोणीसशे सत्तावीस ला घेऊन पूर्वीचा ठराव त्यांनी रद्द केला, मागे घेतला आणि अस्पृश्यांना त्या ठिकाणी बंदी घातली. पुन्हा बाबासाहेबांचे कार्यकर्ते चिडले, बाबासाहेब चिडले आणि मग पुन्हा असा महाड नगरपालिकेने ठराव घेतल्यामुळे पुन्हा पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस ला परत आंदोलन करण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आला. पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस ला जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंदोलन करण्यासाठी महाडला आले तेव्हा पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त लावण्यात आला होता. एवढंच नाही, न्याय मागण्यासाठी पोलिसांनी भारतीय दंडविधान अठराशे साठ चा कायदा कलम एकशे चौवेचाळीस लावली. त्या एकशे चौवेचाळीस कलमाचा अर्थ असा आहे की प्राणघातक हत्यारासह बेकायदेशीर जमावात सामील होणे. बघा किती मोठा अन्याय. मोर्चाला सुरुवात झाली. बघा आपल्याला माहित नसेल तेव्हा मोर्चामध्ये हर हर महादेव हे नारे दिले जात होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो हे नारे दिले जात होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो हे नारे दिले जात होते. मा जिजाऊचा विजय असो हे नारे दिले जात होते. एवढंच नाही, अजूनही महत्वाची आणि धक्कादायक गोष्ट, कार्यक्रमाच्या ठिकाणी एकमेव प्रतिमा होती ती महात्मा गांधी यांची.
आणि मग त्या कार्यक्रमात बाबासाहेबांचं ऐतिहासिक भाषण झालं. हे भाषण महाड चवदार तळे सत्याग्रह का केला याचा हेतू सांगणार होतं, उद्देश सांगणार होतं. हे आपल्या आणि तुमच्या माझ्यासाठी अत्यंत महत्वाचं आहे. जनरली सांगितलं जातं की बाबासाहेबांनी पाणी पिण्यासाठी महाडचा सत्याग्रह केला, पण बाबासाहेबांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीसला जे ऐतिहासिक भाषण केलं त्या भाषणात बाबासाहेब काय सांगतात हे भाषण जर ऐकले तर बाबासाहेबांचा चवदार तळे सत्याग्रह करण्याचा हेतू लक्षात येतो. काय म्हणतात बाबासाहेब? बघा माझ्या अस्पृश्य बांधवांनो, या अगोदर आम्ही चवदार तळ्याचं पाणी नाही पियालो म्हणून काय मेलो नाही. आम्ही चवदार तळ्याचं पाणी मिळाल्यानंतर काही अमर होणार नाही. आम्ही चवदार तळ्याचा सत्याग्रह ह्यासाठी केला की आम्ही तुमच्यासारखी माणसं आहोत हे सांगण्यासाठी तोही केला. आम्ही चवदार तळ्याचा सत्याग्रह ह्यासाठी केला, समतेसाठी केला, सामाजिक न्यायासाठी केला, मानव अधिकारासाठी केला. हे बाबासाहेबांचं त्या ठिकाणी ऐतिहासिक भाषण झालं. यावरून हे लक्षात येतं की बाबासाहेबांचा चवदार तळे सत्याग्रह पाणी पिण्यासाठी नव्हता, तर सामाजिक समतेसाठी, सामाजिक ऐक्यासाठी, सामाजिक न्यायासाठी, मानव अधिकारसाठी, समतेसाठी होता. एवढं मला या निमित्ताने सांगायचं. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.